ते म्हणतात की जर तुम्हाला मनापासून एखादी गोष्ट हवी असेल तर ती मिळवण्यासाठी तुम्ही सर्व प्रयत्न कराल. अंजली आणि वीरची कथाही अशीच आहे. आज चार वर्षांनंतर पुन्हा तोच आवाज ऐकू आला, पुन्हा तोच गंध हवेत दरवळला. पण सर्व काही बदलले होते. त्याच्याकडे बघून मला असे वाटले की जणू आयुष्य माझ्याशी बोलत आहे, तू अजूनही जिवंत आहेस. तू अजूनही स्वप्न पाहू शकतोस. तू आता एकटा नाहीस. पण तरीही मनात कुठेतरी एक भीती होती की हे स्वप्न नाही जे तुटले तुटते डोळे उघडताच जाईन. हजार प्रश्न मनात घोळत होते. असे म्हणून ती समोर आली आणि म्हणाली, हाय, कसा आहेस? तू या कंपनीत काम करतोस का? मी हो म्हणालो. तिच्या चेहऱ्यावर हसू आले आणि ती म्हणाली, मी आज जॉईन झाले आहे. ही माझी पहिलीच आहे नोकरीचा दिवस. हे ऐकून माझ्यात आनंदाची लाट उसळली. पण मी तिचा आनंद तिच्यासोबत शेअर करू शकलो नाही. आज चार वर्षांनी भेटलो ते माझे कोडे प्रेम होते. आम्ही दोघे एकत्र खूप आनंदी होतो. पण एक दिवस असा आला जेव्हा ती माझ्यापासून वेगळी झाली. शेवटी माझीही चूक होती. खरंतर तिने मला सोडले नाही. मी तिच्याबरोबर काहीतरी चुकीचे केले. मी दुसऱ्यासाठी निसटून गेलो होतो. परंतु ते म्हणतात ना, जर प्रेम खरे असेल तर ते माणसाला वाईटाकडून वाईट बनवते. माझ्या बाबतीतही असेच घडले. मी चुकूनही अंजलीला विसरू शकलो नाही. आणि मग आज चार वर्षांनंतर ती माझ्यासमोर आहे. मी काय बोलू, कुठल्या तोंडाने बोलू तिच्याशी? मला काहीच समजत नव्हते. ती नुकतीच माझ्या ऑफिसमध्ये जॉईन झाली आहे आणि मी तिचा वरिष्ठ आहे. आम्ही रोज ऑफिसला येतो, काम करतो आणि घरी जातो. एक महिना झाला, पण अंजलीने एकदाही माझ्याशी आमच्या भूतकाळाबद्दल बोलले नाही.
मी त्याच्यासोबत आहे की नाही हे देखील मला विचारले नाही. माझे ब्रेकअप झाले आहे. एके दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून निघायची वेळ झाली. खूप पाऊस पडत होता आणि माझ्याकडे छत नव्हते. जेणेकरून मी बस स्टँडवर देखील पोहोचू शकेन. मी ऑफिसमध्येच पाऊस थांबण्याची वाट पाहत होतो तेव्हा अंजली होती. ऑफिसमधून निघालो होतो आणि मला बसलेले पाहून विचारले, घरी जायचं नाही का? म्हणून मी म्हणालो, मला घरी जायचे आहे पण मी आज छत्री आणली नाही. आणि बाहेर पाऊस पडत आहे म्हणून मी थांबण्याची वाट पाहत आहे. ती म्हणाली, ठीक आहे. मग थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, माझ्याकडे छत्री आहे. तुला हवे असेल तर मी तुला बसस्टँडपर्यंत सोडू शकते. कसलाही विचार न करता मी जा म्हणालो आणि सर्व सामान ठेवून पटकन त्याच्यासोबत ऑफिसला निघालो. पाऊस इतका जोरात होता की बसस्टँडवर येताना आम्ही दोघेही भिजलो होतो आणि पावसामुळे बसलाही खूप उशीर झाला होता. आमच्यात शांतता होती. ना मला बोलता येत होतं ना ती काही बोलत होती. मग मी हिंमत एकवटून विचारले, तुझे लग्न झाले आहे का? ती हसली आणि म्हणाली, नाही. हे ऐकून माझ्या मनाला किती आनंद झाला हे मी तिला सांगूही शकत नाही. मग काही वेळाने तिने मला विचारले, ते तुझे आहे का? मी नाही म्हणालो. मग थोडा वेळ थांबलो आणि हसत हसत विचारले, काय झाले प्रीतीला?
मी थोडा शांत झालो आणि म्हणालो, आपण एकत्र नाही आहोत. ती काहीच बोलली नाही. शांतपणे उभी राहिली. मग मी खूप हिंमत एकवटली आणि म्हणालो की अंजली, प्लीज मला माफ कर. मी तुझ्यासोबत खूप चूक केली आहे. ती गप्प होती, काही बोलली नाही. मी पण गप्प उभा होतो. मग थोड्याच वेळात बस आली आणि आम्ही दोघे बसमध्ये गेलो.